डोंबिवलीमधील MIDCमध्ये आगीचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. MIDCतील फेज 2 मधील एका कंपनीत स्फोट झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मागच्याच महिन्यात म्हणजे 23 मे रोजी डोंबिवलीतील MIDCमध्ये एका कंपनीत बॉयलरचा स्फोट झाला होता. यात अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. परंतु यानंतरही महिनाभरातच फेज 2 मधील आणखी एका कंपनीमध्ये स्फोट झाल्यानं परिसरामध्ये लोकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवलीतील MIDC phase 2 मध्येच एका कंपनीमध्ये हा स्फोट झालाय. स्फोटाचे आवाज रहिवाशांना ऐकू आलेत. कंपनीमध्ये अनेक जण अडकल्याची भीती देखील व्यक्त केली जाते. घटनास्थळी 5 ते 6 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही कंपनी शाळेच्या अगदी जवळ आहे. मोठी रहिवाशी वस्ती या कंपनीच्या आसपास आहे, त्यामुळे आग आटोक्यात आणणं महत्त्वाचं आहे. अद्याप काही स्फोटांचे आवाज ऐकू येतात असंही नागरिकांचं म्हणणं आहे. आग अजूनही आटोक्यात आणली गेलेली नाहीये, परंतु आग विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. दरम्यान डोंबिवली MIDCमध्ये काही दिवसांपूर्वीच एका कंपनीमध्ये स्फोट झाल्यानंतर सरकारनं धोकादायक कंपन्या स्थलांतर करण्याचं आश्वासन दिलं होतं. खास करून केमिकल कंपन्या ज्या आहेत त्या रहिवाशी वस्त्यांपासून लांब केल्या जातील असं देखील बोललं जात होतं. शिवाय सरकारने धोकादायक कंपन्या बंद केल्या आहेत अशी माहिती देखील दिली होती. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार सध्या आजूबाजूला घरं रिकामे केली जात आहेत. या कंपनीमध्ये अद्याप नेमकी किती लोक अडकलीत याची माहिती अजून समोर आलेली नाहीये, परंतु आग विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. परंतु या घटनेनंतर तरी सरकारला जाग येणार का आणि अशा केमिकल किंवा धोकादायक कंपन्या रहिवाशी वस्त्यांपासून लांब ठेवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.